शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे नागरिकांसाठी विनामूल्य मोफत रक्त तपासणी शिबिर. ठिकाण वडाळा विधानसभा. शिवसेना नेते, युवसेना प्रमुख आमदार माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वडाळा विधानसभा क्षेत्रातील शिवसेना, युवसेना, शिवशाही प्रतिष्ठान व ग्राहक संरक्षण कक्षाच्या वतीने विभागातील नागरिकांसाठी विनामूल्य मोफत रक्त तपासणी शिबिर आयोजित केले होते. एकूण 76 नागरिकांनी त्याचा लाभ घेतला. तत्प्रसंगी विभाग संघटिका माजी महापौर सौ श्रद्धा श्रीधर जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक कक्षाचे अध्यक्ष श्री चंद्रकांत कोपडे, युवसेना महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य श्री पवन श्रीधर जाधव, निरीक्षक श्री शिवाजीराव गावडे, महिला विधानसभा संघटक सौ सुनीता आयरे, वडाळा विधानसभा उपक्षेत्र प्रमुख श्री विलास राणे, संगमेश्वर तालुका संपर्क प्रमुख श्री मुकुंद पड्याळ, सहनिरीक्षक श्री सुरेश गणपत काळे, श्री विश्वास निमकर, उपविभाग प्रमुख श्री नितीन पेडणेकर, श्री राजेश कुशिक, शाखा प्रमुख श्री अभिषेक सावंत, शाखा समन्वयक श्री अभिषेक बासुतकर, माजी शाखा प्रमुख श्री संदीप चिवटे, श्री तातू मांजरे, महिला उपविभागा समन्वयक सौ धनश्री पवार, सौ गीता दळवी, महिला शाखा संघटक वंदना मोरे, सरिता मांजरे, महिला उपशाखा संघटक सौ योगिता महिरे, नलिनी शेलार, ग्राहक संरक्षण कक्षाचे श्री बबनराव सपकाळ, श्री देविदास माड्डे, श्री सुशील सुंकी, श्री दीपक कार्डिले, श्री आकाश भिसे, श्री मुजाहिदभाई खान, श्री अनवर सय्यद, विधानसभा प्रसारक श्री सतीश नाडेकर, युवसेना विभाग अधिकारी श्री निलेश बडदे, शाखाधिकारी रोहन सुरेश काळे, युवसेनेचे अन्य पदाधिकारी सुदर्शन मयेकर, प्रतीश बोरगे, स्वप्नील सोनावणे, स्वप्नील केसरकर, दीपक पाटील, संजय वनोळी, उमर सिद्दीक, श्री अक्षय मोरे आदी महिला पुरुष शिवसैनिक, युवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News सोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन श्री गणेश दळवी.